तर पुण्यासह आणि पुण्याबाहेरचे म्हणजे राज्यातले बडे राजकीय नेते या संपूर्ण प्रकरणावर फारसे बोलायला तयार नाही आहेत. मात्र केवळ काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण लावून धरलंय. यानंतर आता पुणे युवक काँग्रेसनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय निबंध स्पर्धेची जोरदार चर्चा रंगली आहे. बघूया एक रिपोर्ट. बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवालच्या मुलानं दारूच्या नशेत बेदरकारपणे आलिशान पोर्शे कार चालवून दोघांचा बळी घेतला. या प्रकरणात आरोपी अल्पवयीन असल्यामुळं त्याची सुरुवातीला तातडीनं जामिनावर सुटका झाली होती. बाल हक्क न्याय मंडळानं शिक्षा म्हणून त्याला 300 शब्दांचा निबंध लिहायला सांगितला होता. एकूणच व्यवस्थेतील भोंगळ कारभार आरोपी बड्या बापाचा मुलगा असेल तर कायद्याला कसं वाकवता येतं हे या प्रकरणात दिसून आलं. त्यामुळे आता पुणे काँग्रेसनं या प्रकरणावर उपरोधिकपणे भाष्य करण्यासाठी भव्य राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचं आयोजन केलंय. माझी आवडती कार कंसात पोर्शे, फरारी, मर्सिडीज, दारूचे दुष्परिणाम, माझा बाप बिल्डर असता तर, मी खरंच पोलीस अधिकारी झालो तर, आणि अश्विनी आणि अनिशचे मारेकरी कोण या विषयावर पुण्यात भव्य निबंध स्पर्धा भरवण्यात आली आहे. स्थळ बॉलर पब समोर कल्याणी नगर. वयोमर्यादा 17 वर्ष ते 58 वर्ष. या स्पर्धेत प्रथम विजेत्याला 11,111 रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. आमदार रवींद्र धंगेकरांच्या हस्ते बक्षीस वितरण होईल.
जे निष्पाप बळी गेले आहेत त्यांना योग्य तो न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कुणीही कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला नाही पाहिजे किंवा कायदेशीर जी प्रक्रिया चालू आहे त्या प्रक्रियेला इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न केला नाही पाहिजे. भले जर तुमच्याकडे पैसे असतील तरी कायदा आपल्या भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14 नुसार सगळ्यांसाठी समान आहे.
पैशानं न्याय विकत घेतला ये जात नाही असं त्यांना कुठंतरी सूत्रातनं दिसत असेल तर मग त्यांनी असं पैशाच्या जोरावर बाकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, हे अतिशय निंदनीय आहे.
अपघातानंतर येरवडा पोलीस ठाण्यातील काही कर्मचाऱ्यांनी धनिक पुत्राला पाठीशी घालण्यासाठी कायद्याची ऐशी तैशी केल्याचा आरोप होतोय. पहिल्या दिवसापासून पुण्यातील आणि राज्यातील बडे राजकीय नेते या संपूर्ण प्रकरणावर फारसं बोलायला तयार नाहीत. केवळ काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण लावून धरलंय. शुक्रवारी त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. प्राथमिक चौकशीत या आरोपांमध्ये काही प्रमाणात तथ्य आढळल्यामुळं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. याबाबत रवींद्र धंगेकरांनी एक्स पोस्ट करत पोलीस आयुक्तांना जाब विचारलाय. गेले 6 दिवस आपण सर्व पुणेकरांनी आवाज उठवल्यानंतर अखेर या प्रकरणातील 2 अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. मयत अनिश आणि अश्विनी या दोन्ही मृतांना न्याय देण्याऐवजी त्यांच्या मृत्यूपश्चात डील करत तपासात अक्षम्य चुका करण्यात आल्यात. हे प्रकरण पद्धतशीरपणे दाबण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या 5 ते 6 अधिकाऱ्यांपैकी 2 अधिकाऱ्यांचं निलंबन होणं हे या प्रकरणातलं पहिलं सकारात्मक पाऊल आहे. पुणे पोलिसांनी योग्य तपास केला असं ठणकावून सांगणाऱ्या पोलीस आयुक्तांना अचानक हे 2 पोलीस अधिकारी दोषी कसे सापडले याचं देखील आश्चर्य वाटतं. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यनगरीत पुणे पोलीस दलाची बदनामी होईल असं वर्तन करणाऱ्या आयुक्तांची बदली करावी या मागणीवर मी ठाम आहे.
जे सुरुवातीला वरिष्ठ अधिकारी यांना कळवणे, तात्काळ त्यावेळी घटनास्थळवरूनच त्यांना पोलीस स्टेशनला न आणता हॉस्पिटलला घेऊन जाणे, अशा प्रकारची जी सुरुवातीला जे दुर्लक्ष झालेली आहे आणि ओव्हरऑल जे त्यांचे पूर्ण कंडक्ट होता ते योग्य नसल्यामुळे त्यांना निलंबितची कारवाई करण्यात आलेली आहे. प्राथमिक चौकशी आदेशित आहे.
दरम्यान पुण्यातील पब बार संस्कृतीविरुद्ध मनसेनं सह्यांची मोहीम सुरू केली आहे. गणेशोत्सवाचा मानबिंदू असलेले, शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्याचं काही ठराविक लोकांमुळे नाव बदनाम होत आहे. याविरोधात लोकांनी सहभाग घ्यावा यासाठी मनसेनं हे अनोखं पाऊल उचललंय.
हे चाललंय ते बरोबर नाही, हे करतात हे एकदम उत्तम आहे, हे खूप छान आहे आणि हे बंदच झालं पाहिजे.
कुठलाही पक्ष न बघता हे सर्वसामान्यांच्या गरजेचं आहे आणि यासाठी हे सर्व बंद झालेच पाहिजे.
पुण्यात पब नकोच. पुण्यातलं पब कल्चर, ही पब संस्कृती कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे. पुण्यातनं हे पब, बार, डिस्को हे सगळे कायमचे हद्दपार झाले पाहिजे.
जे पुण्यामध्ये पब आणि ह्या त्या गोष्टी होत्या, म्हणजे आत्ता ज्या झाल्यात त्याची काहीच गरज नाहीये. ॲक्च्युली जी पुण्याची मेन संस्कृती आहे ती पुन्हा आली पाहिजे.
पुण्यातील पोर्शे कार दुर्घटनेनंतर पोलिसांकडून तपासात झालेली दिरंगाई आणि चालढकल समोर आल्यानंतर नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. नागरिकांचा रोष वाढल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात आले होते. यानंतर पुणे पोलीस दल खडबडून जागं झालं. मात्र स्थानिक पोलिसांकडून या प्रकरणात धनिक पुत्राला झुकतं माप दिल्याचा संशय असल्यामुळं या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. त्यामुळे आता या प्रकरणाचा योग्य तपास होऊन अनिश आणि अश्विनी कोस्टा यांना न्याय मिळेल हीच अपेक्षा. पुण्याहून बालाजी पोद्दार आणि ज्ञानेश्वर चौतमलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari News.